भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, Jhulelal water park, Jalgaon.
Jain irrigation systems limited व जैन फार्म फ्रेश फूड्स लिमिटेड आणि अखिल भारतीय केळी उत्पादक महासंघ यांच्यातर्फे रावेर येथे एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी म्हणजे दिनांक एप्रिल 16 रोजी जागतिक केळी दिन साजरा करण्यात आला. रावेर येथील पीपल्स बँकेजवळ हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी जलतज्ञ डॉक्टर सुधीर भोंगळे, माजी आमदार अरुण पाटील, केळी महासंघाचे भागवत पाटील, माऊली हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील, माजी नगराध्यक्ष हरीश गनवाणी आदी मान्यवर उपस्थित होते. जागतिक केळी उत्पादनाच्या 30% केळी आपल्या भारतात उत्पादन होते, मात्र तिचे सेवन भारतीयांमध्ये पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. सर्वांगीण दृष्टीने विचार केला असता केळी हे पौष्टिक फळ आहे. त्याचे दैनंदिन जीवनशैलीच्या आहारात समावेश केल्यास उत्तम आरोग्य राहील. त्यासाठी दररोज दोन केळी खा आणि निरोगी रहा हा आरोग्याचा मंत्र समजून घेतला पाहिजे, असे आवाहन डॉक्टर के.बी.पाटील यांनी केले.
खऱ्या अर्थाने जैन इरिगेशन केळीच्या विकासासाठी गेली 40 वर्ष काम करते आहे. केळीच्या पिकामध्ये जो आमूलाग्र बदल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून झाला, ठिबक सिंचन, tissue culture, fertigation, package of practices, modern technology, केळी काढणीपूर्व, काढणी पश्चात फ्रूट केअर, ह्या सगळ्याच गोष्टीतनं आज केळीच्या पिकामध्ये प्रचंड क्रांती झाली. परंतु जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने आज US आहे, म्हणजे अमेरिकन कंट्री आहे, युरोपियन कंट्री आहे किंवा आखाती देश आहे, या देशामध्ये आपल्यापेक्षाही जास्त केळीचं कन्झम्पशन. टांझानिया असेल किंवा युगांडा असेल, या देशामध्ये वर्षाला एक माणूस ती 400 किलो केळी खातो. साधारणपणे संपूर्ण जर आपण आफ्रिकन कंट्री म्हटले तर त्या ठिकाणचं सरासरी केळी खाण्याचं जे प्रमाण आहे ते अर्धा किलो ते 1 किलो प्रति दिवस आहे. त्यांच्या आहारामध्ये केळीला विशेष असं महत्त्व आहे. परंतु जर आपण भारत देशाचा विचार केला तर आपण फक्त वर्षाला 13 किलो एक माणूस केळी खातो आहे. जपानमध्ये साधारण एक 16 किलो केळी वर्षाला खाल्ल्या जाते. युरोपमध्ये साधारणपणे 29 किलो केळी एक माणूस वर्षाला खातो. USमध्ये साधारण 23 किलो केळी एक माणूस वर्षाला खातो. आणि म्हणून भारत हा केळी उत्पादनातला जगातला सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा देश आहे. आपण सर्वसाधारणपणे देशाच्या जगाच्या उत्पादनाच्या 30% केळी उत्पादित करतो. परंतु या केळी दिनाचं जे औचित्य आहे किंवा राष्ट्रीय केळी दिवस जो आज आपण एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या बुधवारला साजरा करत असतो, या नॅशनल बनाना डेच्या निमित्ताने जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो केळीबद्दलचा अवेअरनेस निर्माण व्हावा, केळी खाण्याचं प्रमाण वाढावं, कारण केळी हे न्यूट्रिशनचा प्रचंड मोठा स्रोत आहे. यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे, व्हिटॅमिन B6 आहे. जर आपण दररोज एक केळी खाल्ली तर व्हिटॅमिन B6ची पूर्तता एक केळी दिवसाला करू शकते, म्हणजे कुठलीही आपल्याला गोळी घेण्याची गरज नाही. आणि म्हणून फक्त केळी, फ्रेश केळी आपण खाण्याचा विचार न करता केळ्याचा मिल्कशेक या ठिकाणी आज जो जैन इरिगेशनच्या माध्यमातून आपण सर्व नागरिकांसाठी बनाना मिल्कशेकचं वाटप या ठिकाणी केलं आहे. अप्रतिम अशी मिल्कशेकची डिश बनते आणि म्हणून केळीचं कन्झम्पशन वाढलं पाहिजे. परमेश्वराने दिलेलं गॉड गिफ्टेड पॅकेजिंग हे फ्रूट आहे. याला प्रवासामध्ये, रेल्वेमध्ये, विमानामध्ये, मोटरसायकलवरती, शहरामध्ये किंवा शेतामध्ये काम करत असताना वर्करला फॅक्टरीमध्ये कुठेही हात धुण्याची गरज नाही. सहजरित्या पिलिंग करावं आणि केळी खावं, असं हे पौष्टिक आणि गॉड गिफ्टेड पॅक्ड फ्रूट आहे, ज्याचं वेस्टर्न सुद्धा हे ऑर्गॅनिक आहे. आपण चिप्स खाल्ले आणि प्लास्टिकची पिशवी फेकून देतो आणि निसर्गामध्ये त्या गायी त्याला खातात, ते ड्रेनेजमध्ये जाऊन पडतं किंवा अडकतं किंवा ते समुद्रात जातं किंवा जमिनीमध्ये मिसळतं, जे बायोडिग्रेडेबल नाही. परंतु ईश्वराने पॅक केलेली केळी ही नैसर्गिकरित्या आरोग्याला तर ती सुखकर आहेच, परंतु निसर्गाचं सुद्धा पालन पोषण करणारं हे फळ आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.